ठाकरे परिवाराने साजरी केली भाऊबीज. दिवाळी सणाचे महात्म्य काहीही असले तरी नात्यांमध्ये गोडवा निर्माण करण्याचे सर्वात मोठे माध्यम म्हटले पाहिजे. स्वर्गीय बाळासाहेबांच्या नजरेसमोरच ठाकरे घराणे फुटले होते. अनेक निवडणुकांत एकमेकांचे उमेदवार पाडले होते. परंतु हिंदी सक्ती मराठीच्या बोडक्यावर बसविली जाते पाहताच पाच जुलै रोजी वरळी डोमवर आपण काय करू शकतो याची झलक दाखवली होती. पुढे गाठीभेटी वाढीस लागल्या. दरवर्षी पवार घराण्याची भाऊबीज चर्चेत येत होती. मात्र दोन हजार पंचवीस रोजी अपवाद ठरला आणि ठाकरेंची भाऊबीज थेट बहिणींच्या घरात भावांची वरात गेल्याचे महाराष्ट्राला पाहण्याचा योग आला. स्वर्गात बाळासाहेबांना नक्कीच अभिमान वाटला असेल. मराठी माणूस संकटात आल्याने, आपले वारसदार अडून बसल्याने काहीसे नाराज होते. मात्र ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी सर्वच खुलासा केला असेल यात शंका नाही. पण ठाकरेंची भाऊबीज एवढी रंगेल असे कोणालाच वाटले नव्हते. ठाकरेंच्या वादाने राजगिऱ्याचे लाडू चघळणारे चांगलेच गार पडले. त्यांच्या वादावर भाकरी शेकवणाऱ्यांचे तोंड पडले आहे. भाऊबीज तर रंग रंगतीलच, पण भविष्यात त्यांना राजकीय पटावर सुद्धा जोरदार सलामी मिळेल यात शंका असण्याचे काहीच कारण नाही. कारण फायदे तोटे हे बरोबरच असतात. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.